31 डिसेंबर आणि 1 जानेवारी या दोन्ही दिवशी पेरणे फाटा येथे उभ्या असलेल्या स्तंभाला भेट देण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रामधून अनेक अनुयायी त्या ठिकाणी येत असतात आणि यावर्षी देखील साधारणपणे 8 ते 10 लाख अनुयायी येतील अशा प्रकारचा अंदाज आहे आणि त्यासाठी आवश्यक ती प्रशासनाने तयारी केलेली आहे. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की साधारणपणे 8 ते 10 लोक हे 31 डिसेंबरला रात्रीपासून साधारणपणे 1 जानेवारी दुपारी 3-4 वाजेपर्यंत एवढ्या कमी वेळात त्या ठिकाणी येतात आणि त्यामुळे ते खाजगी वाहनाने येतात. त्या खाजगी वाहनांच्या पार्किंगच्या व्यवस्था आणि त्यानंतर PMPLच्या वाहनांनी या सर्व अनुयायांची स्तंभापर्यंत येण्या जाण्याची व्यवस्था, हे दोन अत्यंत महत्त्वाचे असे विषय हाताळणे मोठे जिकिरीचं काम असतं. पण जिल्हा प्रशासनानं, पोलीस प्रशासनाच्या मदतीनं आणि जिल्हा परिषद आणि इतर सर्व यंत्रणांच्या मदतीनं याची पूर्णपणे तयारी केलेली आहे. यावर्षी साधारणपणे 31 डिसेंबरच्या रात्री 575 बसेस आम्ही त्यासाठी वापरत आहोत आणि दुसऱ्या दिवशी साधारणपणे 1100 बसेस हे त्या पूर्ण रूटवर धावतील. येणाऱ्या अनुयायांना म्हणजे आल्यानंतर पार्किंग त्या ठिकाणी जवळजवळ 45 ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. त्यासाठी 280 एकर एवढी जागा या पार्किंगसाठी व्यापलेली आहे आणि याच पार्किंगच्या ठिकाणी येणारी जी खाजगी वाहनं घेऊन जी येतील बसेस किंवा फोर व्हीलर्स त्या ठिकाणी ते थांबतील आणि तिथून अत्यंत कमी वेळामध्ये PMPLच्या बसेसने त्यांना तिथं नेलं जाईल. साधारणपणे 400 ते 500 मीटर स्तंभाच्या अलीकडं त्या बसेस थांबतील, तिथून ते लोक पायी जातील अनुयायी आणि त्या ठिकाणी अभिवादन करून पुन्हा त्या बसेसमध्ये बसून आपापल्या गाड्यांमध्ये बसण्याकरता येतील. आणि याची ही जी काही PMPL बसद्वारे जी वाहतूक आहे त्याचं फार सूक्ष्म नियोजन केलेलं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त त्या बसेसच्या फेऱ्या होतील आणि यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये थांबावं लागणार नाही अशी व्यवस्था केलेली आहे. या येणाऱ्या अनुयायांसाठी आवश्यक ती पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, आवश्यकसाठी आरोग्यविषयक व्यवस्था, टॉयलेटची व्यवस्था ही पूर्ण करण्यात आलेली आहे. साधारणपणे 2400 टॉयलेट्स तात्पुरत्या स्वरूपामध्ये आपण बसवत आहोत. साधारणपणे 190 टँकरनी या सर्व अनुयायांना पिण्याचं पाणी देण्यात येईल. हे जे पिण्याचं पाणी आहे ते कॉर्पोरेशनच्या ट्रीटमेंट प्लांटवरूनच भरलं जाईल, त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये दुसरं कुठूनही पिण्याचं पाणी आणणार नाही आम्ही. साधारणपणे 23 OPD तिथे चालू असतील, 43 रुग्णवाहिका त्या ठिकाणी आपण ठेवलेल्या आहेत. जवळजवळ 18 खाजगी रुग्णालय आपण तिथल्या जवळजवळ 300 खाटा आपण रिझर्व्ह ठेवल्या आहेत, जेणेकरून कुठल्या प्रकारची आरोग्यविषयक असुविधा त्या ठिकाणी निर्माण होणार नाही. यासाठी एकूण जे नियोजन आहे ते साधारणपणे 10,000 पोलीस कर्मचारी पुणे शहर आणि पुणे ग्रामीण एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी पोलीस कर्मचारी असतील. कुठल्याही प्रकारचे तिथं अडचण येऊ नये किंवा तिथं नदीमध्ये आपदा कुठली येऊ नये यासाठी NDRFची एक टीम त्या ठिकाणी 4 बोटीसह तैनात असेल. त्याचबरोबर पुणे महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या गाड्या त्या ठिकाणी उपस्थित असतील. यावेळेला वारीला ज्या पद्धतीनं आपण नियोजन करतो तसं हे जे मार्ग आहेत महत्त्वाचे ज्या पेरण्यापर्यंत पोहोचणारे त्यातल्या 7 गावांमध्ये आपण निवाऱ्याची व्यवस्था केलेली आहे, हिरकणी कक्षाची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर तिथल्या खाजगी व्यक्तींनी म्हणजे नागरिकांनी स्वतःहून पुढे येऊन आपापल्या खाजगी जी काही स्वच्छतागृह आहेत ती वापरण्यासाठी अनुमती दिली आहे. त्या ठिकाणी पण विशेषतः महिला आणि वृद्ध जे अनुयायी असतील त्यांना त्याचाही वापर करता येईल. एकूणच 31 डिसेंबर आणि 1 जानेवारीचा हा जो कार्यक्रम आहे मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी गर्दी होते, त्यामुळे कुठल्या प्रकारची त्यांना असुविधा होणार नाही आणि संपूर्ण कार्यक्रम अत्यंत शांतपणे आणि निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे आणि त्याची सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. धन्यवाद.